प्रधानमंत्र्यांचं हे मुफ्त सूर्यघर योजना जी आहे त्याच्यामधून घरावर सोलर पॅनल बसवावे आणि लोकांनी त्या जी सबसिडी आहे सरकारची त्याचा फायदा घ्यावा. 1 किलोवॅटला 30,000, 2 किलोवॅटला 60,000 आणि 3 किलोवॅट आणि त्याच्यावरच्याला 78,000 अशी सबसिडी आहे. तर माझी सातारकरांना विनंती आहे की जे जे रहिवासी क्षेत्रातले आहेत, शहर असू दे ग्रामीण असू दे, त्यांनी आपल्या छतावर हे सोलर पॅनल बसवून घ्यावेत आणि ऑनलाईन अर्ज आहे त्याला आणि ज्यांना 7% व्याजाने आपल्याला बँका कर्ज पण देणार आहेत. दुसरी जी सोलर पार्क आहे ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि साताऱ्यामध्ये जी प्रस्तावित सोलर पार्क आहे त्याच्या माध्यमातून जी वीज निर्मिती होणार आहे, साधारण आमची 208 किलोवॅट होणार आहे, त्याचा फायदा दिवसा शेतकऱ्यांना वीज मिळेल आणि त्यामुळं अजून जनरेशनकडनं, निर्मितीकडनं अजून काही खाजगी जमिनीसुद्धा रेंटवर घेण्यात येत आहेत. मागेल त्याला कृषी पंप ही योजना आहे, त्याच्यामध्ये साधारण आपल्याला 30,000 जेमतेम भरून कृषी पंप मिळतील आपल्याला. 5 एकरला 3 HPचे, त्याच्यापेक्षा 7 एकरला 5 HPचे असं आहे. त्याच्यामध्ये आणखीन जास्त HPचे कनेक्शन मिळावेत, पंप मिळावेत अशा पद्धतीची मागणी मी केली आहे, कारण आमच्याकडे वॉटर टेबल लो आहे किंवा टप्प्याटप्प्यावर नदीकाठी आहेत जमिनी, तर त्याचा मला वाटते निर्णय होईल. तर अशा ज्या सरकारच्या योजना आहेत किंवा 5,000च्या लोकसंख्येच्या वरचं गाव असेल तर त्यांनी जर 100% सोलर केलं तर त्यांना 1 कोटीचं अनुदान केंद्र शासन देणार आहे. तर जसं इथं मानेवाडीचं मी अभिनंदन करते की महाराष्ट्रात पहिलं सोलर पूर्ण गाव झालं, तर तसं छोट्या छोट्या गावांच्या पण महाराष्ट्र सरकार त्यांना अनुदान देते. तर मला असं वाटतं या सबसिडीचा फायदा लोकांनी घ्यावा आणि जास्तीत जास्त आपण सोलरला भर द्यावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
मॅडम, ज्या सोलरच्या सिंचन योजना आहे, पवन वीज तर सोलर जे आहे त्याचे प्रोजेक्ट आहेत किंवा कॉन्ट्रॅक्ट आहेत, ते सोलर प्लॅन्ट मोठ्या प्रमाणात उभारून ह्याची निर्मिती केली आहे, ती जनजागृती कशा प्रकारे होईल?
नाही, आत्ता जी प्रस्तावित आहेत त्या गावकऱ्यांनी सरकारी जमिनीवर त्यांच्या गावाचाच विकास होणार आहे, गावात शेतीला जमीन मिळणार आहे, त्यामुळं गावकऱ्यांनी या सरकारी जमिनीवर होणाऱ्या ज्या कंपन्या करतायत सोलर पार्क त्यांना सहकार्य करावं असं त्यांना माझं आव्हान राहील.
पण शेतकऱ्यांचा तुम्ही मगाशी सांगितले काही काही विरोध होतो की शेतकऱ्यांच्या जमिनीवर प्लॅन्ट उभं केले.
जातात, त्यामुळे
नाही नाही, हे सरकारी जमिनी आहेत. सरकारी लोकांच्या वर जिथे गायरान असेल किंवा तिथे वहिवाट असते, त्यांना असं वाटतं, असं काही ठिकाणी आहे, सगळ्या ठिकाणी असा विरोध नाही आहे. त्यामुळे विरोध सरकारच्या जमिनीवर कसा विरोध तुम्ही करणार, त्यामुळे ते करता नाही येणार. आणि ज्या लोकांना असं वाटतं की माझी जमीन आहे, माझी गावालगत आहे, ती घ्या, ती सुद्धा भाड्याने घ्यायची तरतूद आहे. एकरी 50,000 त्याला निर्मितीकडून भाडं मिळू शकतं, ते पुढे येऊ शकतात. त्यांनी जनरेशनच्या लोकांशी संपर्क साधावा. आणि मेढाच्या मार्फत आता सगळ्या सरकारी आस्थापनांच्यावर सोलरची कामं, त्याचे टेंडरिंग प्रोसेस झालेली आहे, सुरू आहे, चालू आहेत कामं.
युनिट जर चालू केलं सोलरचं, जर त्यांना दर कसा आकारला जाईल असणार आहे?
त्यांचा जो रेग्युलर 2 रुपये आपला किती
नाही, 1 किलोवॅटला आपलं जे मॅडम जे आहे 120 युनिट त्यांचे जनरेट होतात.
120, हा साहेबांशी बोलत, म्हणजे त्याचं इतकं डिटेलिंग आता ह्याच्याशी अपेक्षित नाही आहे, पण त्यांना फ्री मिळतं ना. त्यांचं 1 किलोवॅट त्याला बसवताना आधी त्याचं इन्स्पेक्शन होतं की ह्यांचं बिल किती आहे, ह्यांना कितीची गरज आहे. 1 किलोवॅटची गरज आहे तर 1 किलोवॅट बसवणार. जिकडे समजा घरी कुटुंब मोठं आहे, AC आहे, फ्रीज आहे, त्या प्रमाणात त्यांचे किलोवॅट ठरतील. त्यामुळे 120 युनिट एका ह्याला त्यांना त्याचं जनरेशन होईल.
Thank you.